भंडारा शहरात सरपंच संघटनाने प्रधानमंत्री आवास योजनेतील असमानता दिसून आल्याने थेट जिल्हा ग्रामीण विकास कार्यालयात आंदोलन करून आपला संताप व्यक्त केलाय. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सरपंचांना टार्गेट दिले आहे. हा आदेश मान्य नसल्याने असे स्पष्ट करून आंदोलन करण्यात आले. सरपंचांना मान सन्मानाने उत्तर दिले जात नसल्याचा आरोप सुद्धा यावेळी करण्यात आला.
भंडारा शहरात सरपंच संघटनेने भंडारा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेत सरपंचांनी आंदोलन केले आहे. सरपंच बाबूलाल भोयार, सरपंच संघटना अध्यक्ष यांनी आरोप केला आहे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सरपंचांना टार्गेट दिले आहे. हे टार्गेट स्वइच्छेने दिले असल्याचा आरोप आहे. यात सरपंच गावातील गरजू लोकांसाठी काम करत असतानाही त्यांच्या लिस्टमध्ये नाव असताना सुद्धा त्यांना वगळण्यात आले. ज्या लोकांना सध्या तरी घरकुलाची गरज नाही त्यांना घरकुल देण्यात आले आहे. याच मागणीसाठी भंडारा जिल्ह्यातील सरपंचांनी जिल्हा परिषदेत सीईओशी बैठक केली, पण या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. अशाच जिल्हाधिकारी कार्यालयात आणि आता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेत जाऊन न्याय मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले.
मी बाबूलाल भोयर, सरपंच संघटना तालुका भंडारा अध्यक्ष. आज आम्ही इथे सर्व सरपंच संघटना याकरता जमा झालो आहे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे आम्हाला टार्गेट दिलेलं आहे तो टार्गेट स्व इच्छेनं दिलेला असून आम्हाला तो मान्य नाही. प्रथम कारण हे आहे की सरपंच संघटना जे काम करत आहे, सरपंच जो गावामध्ये काम करत आहे त्या लिस्टमध्ये जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना वगळून ज्यांना घरकुलाची गरज नाही, ज्यांना आता सध्या तरी गरज नाही परंतु त्यांना घरकुल देण्यात आलेले आहे आणि जी यादी प्रकाशित झालेली आहे ती तिसऱ्यांदा चेंज झालेली आहे. पहिली यादी आम्हाला आलेली होती, त्यानंतर 21-22मध्ये जी यादी आलेली होती त्या यादीमध्ये आम्हाला सुधारणा करण्याची परवानगी दिलेली होती. सुधारणा आम्ही 2022मध्ये केली, ग्रामसभेच्या माध्यमातून ती सुधारणा केली. त्यामध्ये पहिला टप्पा हा ग्रामसभेच्या माध्यमातून क्लिअर केला, परंतु आता हा जो दुसरा टप्पा आलेला आहे या टप्प्यामध्ये स्वइच्छेने भारत सरकारने तो यादी प्रकाशित करून त्यांना लाभ देण्याचे जे आमच्यावर भुर्दंड बसवलेला आहे हा आम्हाला मान्य नाही.
माझं नाव शारदा मधुकर गायधने. मी बेला गावाची सरपंच आहे. आता सांगितलेले आमच्या सहकार्यांनी की पंतप्रधान आवास योजनेचा जो टार्गेट आम्हाला शुक्रवारला 5 वाजता मिळाला, ते मिळाल्याच्या नंतर आमचं असं लक्षात आलेलं आहे की जो टार्गेट आम्हाला मिळालेला आहे तर तो कुठेतरी लोकसंख्या निहाय मिळालेला नाही. म्हणजे ज्या गावाची लोकसंख्या जास्त आहे तिथे टार्गेट कुठेतरी कमी मिळालेलं आहे आणि ज्या गावाची लोकसंख्या 500 असेल, 200 असेल, 300 असेल त्या गावाला जास्त टार्गेट मिळालेलं आहे. ही खूप मोठी शोकांतिका आम्हाला लिस्ट जेव्हा आम्ही वाचन केलं त्यानुसार आमच्या लक्षात आलेलं आहे.
दुसरा विषय म्हणजे जोही टार्गेट देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला निकष सांगण्यात आलेले आहे की तुम्ही 2 SC घ्या, 1 ST घ्या, काही OBC घ्या, म्हणजे त्यांच्यानुसारच आम्हाला तो टार्गेट फॉलो करायचा आहे. वास्तविक पाहता आम्ही लिस्ट जेव्हा तपासणी केली तर त्यांचा परत असं मत आहे की ते प्राधान्यक्रमाने तुम्ही घ्या, पण प्राधान्यक्रमाने जर आम्ही घ्यायचं म्हटलं तर खूप मोठ्या अडचणीचा सामना आम्हाला करावा लागत आहे. कारण प्राधान्यक्रमाने जे लिस्ट आता पाठवण्यात आलेली आहे त्या लिस्टमध्ये सदन लोकांचे नावं समोर आहेत आणि ॲक्च्युली जे गरजू लोकं आहेत ते कुठेतरी डावलण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यांचा प्राधान्यक्रम कुठेतरी मागे दिलेला आहे. जर कदाचित गावामध्ये जर आम्ही त्या सूचीनुसार जर आम्ही प्राथमिक क्रमानुसार जर आम्ही यादी पाठवायला गेलं तर कुठेतरी वंचित घटकांवर खूप मोठा अन्याय होत आहे असं आम्हाला वाटत आहे. आणि ग्रामस्थांना आम्ही काय तोंड दाखवावं आणि ग्रामस्थांच्या अडचणी आम्ही कसं समोर न्यावं याच्यासाठी सरपंच संघटना आता हा मुद्दा धरून आम्ही DRDला PD सरांकडे आम्ही आलेलो आहोत. आणि आम्हाला असं वाटते की आमच्या गावातील, कारण तळातील लोकं आम्ही सरपंच म्हणून काम करत असताना प्रत्येक आशेने आमच्याकडे पाहतात की किमान गरजू कोण आहे हे आम्हाला माहिती असतं, पण त्याच व्यक्तीचं नाव जर त्या यादीमधून जर वगळत असेल, कारण प्रपत्र ड ही यादी जेव्हा तयार करण्यात आलेली होती त्या यादीमध्ये अपंग, विधवा आणि गरजू लाभार्थी ही यादी आधी तयार करण्यात आलेली होती, पण ही यादी जी आत्ता आलेली यादी आहे याच्यामध्ये कुठेतरी डामाडोल असल्याचं असं निदर्शनास आलेलं आहे. तर शासनानं आम्हाला एकच विनंती आहे की यादी ही जी प्राधान्यक्रमाने पाठवलेली यादी आहे ही बदल करण्यात यावं आणि लोकसंख्येनिहाय जो प्रत्येक ग्रामपंचायतीला टार्गेट मिळालेले आहे की ज्या 500 लोकसंख्येच्या गावाला 70चा टार्गेट मिळालेला आहे, 10,000 लोकसंख्येला 8चा टार्गेट मिळालेला आहे, काही ग्रामपंचायतीला 1चा टार्गेट मिळालेला आहे, हे खूप मोठी शोकांतिका झालेली आहे. म्हणून या टार्गेटमध्ये सुद्धा कुठेतरी फेरबदल करावं आणि गरजू लाभार्थी जे काही आहे त्याचा पूर्ण ग्रामसभेला त्याचा अधिकार द्यावे, हीच आमची आजच्या प्रसंगी मागणी आहे.
सरपंचांना न्याय मिळवण्यासाठी ठिय्या आंदोलन करावे लागले. सरपंचांना मानसन्मान दिला गेला नाही असा आरोप सुद्धा सरपंच संघटनाने यावेळी केला आहे.
त्याची स्पष्टताच माहीत नाही त्यांना, कशा प्रकारे टार्गेट येते, काय येते, याची क्लॅरिटीच नाही. म्हणजे कुणाला कशा पद्धतीने दिल्या पाहिजे.
आज पुरे सरपंच वर्ग तुम्ही इथं खाली बसला, काय सांगाल तुम्ही?
तर खरं सांगायचं म्हणजे हा भंडारा जिल्ह्यातल्या आम्ही सरपंच संघटनेचे लोक आहोत. खऱ्या अर्थानं आज शासनाची कीव येतो आहे की आम्ही इथं सर्व सरपंच सकाळपासून 9:30 वाजतापासून इथं आलो. शिवसाहेबांकडे आमची पहिली मिटिंग होती, त्यानंतर तिथं पण तोडगा निघाला नाही. त्यानंतर आम्ही जिल्हा अध्यक्ष जे आहेत आमचे दीपकाळजी त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, ते गैरहजर होते. त्यानंतर सन्माननीय आमचे DRDA जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आलं, हे नव्हते. आम्ही दुसऱ्या कलेक्टर साहेबांकडे गेलो, तिथून आता इथं आलो तरी पण म्हणजे साधं सरपंच लोकांना इथं कुठल्याही ऑफिसमध्ये साधा बस म्हणण्याची सुद्धा कुठल्याही ऑफिसवाल्यांनी आम्हाला दिली ह्यामध्ये रजा माहिती दिली नाही. इथली खूप अवस्था खराब आहे आमची.
सरपंचाला कसल्याच प्रकारची
एवढा अवहेलना
इथे आम्हाला खालता येऊन
किंमत नाही,
सरपंचाची मांडली आहे.
बसावं लागतो.
सरपंचाला कसल्याच प्रकारची किंमत नाही, अशा प्रकारचा हा विषय आहे.
ज्या गावाची धुरा आम्ही सांभाळतो त्याच गावाचे सरपंच जर खाली बसत असतील तर हे शासनाचे कर्मचारी काय काय समजावं यांना? हे कोणाच्या भरोश्यावर जगतात? जगतात आमच्या टॅक्स दत्तारामच्या भरोश्यावर.
आमच्यासाठी काम करणारे अधिकारी लोक एसीत बसतात आणि सरपंच लोकांना खाली बसून आणि न्याय मागावा लागत आहे. खूप मोठी शोकांतिका आहे.